बरं, पलीकडे तबला पण आहे माझं.
हे एक्सपायर.
एक थॉमस एडिसन होता आमचा. आमचा म्हणजे आमच्या काही घरचा नव्हता. मुरगाळ्याला पाहिजे, पहिला मुरगाळाच काढायला लागतोय. आता वट वागोळाच का टायगर आहेस? हे बघा, रोज हिला ते काय लावायला लागते रे? ती काय कोणती क्रीम आहे ते? हा, हे क्रीम लावायला लागतं.
झेरोडॉल.
झेरोडॉल.
झिरो डोल, झिरो डोल.
आणि हे काय चालू आहे तुझं? तुझं काय चालू आहे?
एक्सपायर काय काय झालं इथे बघायला.
नुसतं ती काय एक्सपायर झाले बघते, खेळायचं नुसतं ध्यान.
होय ना?
हा, ते डबं खेळायला घे किंवा काय आणि ट्युबा कुठल्या संपल्यात ते खेळायला घे.
ए मम, हे एक्सपायर.
एक थॉमस एडिसन होता आमचा. आमचा म्हणजे आमच्या काही घरचा नव्हता. थॉमस एडिसन होता, कचऱ्यापासून शोध लावलेला. आणि हे दुसरी आहे. तुझं नाव काय बाळ? ओवी मानवर. नुसतं कचरा गोळा करते, काय शोध लावणार आहे कोणास
मम्मी, एक्सपायर झालंय.
पिल्या, जो काय शोध लावायचा आहे तो लवकर लाव.
लावलाय, हे बघा, एक्सपायर झालंय.
आहे ना पुणे?
नाहीतर काय.
एक्सपायर झालं, एक्सपायर.
मग काय करू आम्ही?
ते शोध लावण्यापेक्षा जरा कपाट आवरते.
पिल्या, आता कपाट कधी आवरणार आहे सांग?
झोप आल्या, झोप आल्या.
काम, हा काम सांगितलं की लगेच झोप आल्या.
आणि ते गळ्यातलं परवा महाराणीला सगळं काढलीस आणि तसंच टाकलंच होय ते. पिशवीत पिशवीत काय घालायचं नाही ते.
मला झोप आल्या.
हा, आता झोप येणार की.
पिल्या, तुला खेळायला कोणतरी बोलवायला बघ. हा, लगेच जाणार. हा, आता कसं?
जिथली तिथं वस्तू ठेवायला शिक जरा.
बर, उद्या काही करायचं आणि ते कपाट तेवढं आवरायचं, ते तेवढं काम तुझ्याकडं काय. उद्या एक दिवस खेळायला जाऊ नकोस. हा,
खेळायचं नाही आता, एक्झाम आले तिची.
सगळं सगळं कामं आवरल्यात, फक्त कपाट तेवढं राहिले.
हे एवढंच एवढंच लय दुखते हे.
सगळ्या कामाला तो हात लावले नाहीस. कुठलं?
हे हे इथली, इथली एक शिर दुखत्या आणि हे इथलं वरचं इथं पण दुखते.
कसलं झाले रे कोणी? ओके. पाक हे काळं का पडले? हा, हे काळंच असते सर. <laughs> ओके, शिरा बिरा दिसतात तुझ्या पुणे. हे दुखते काय हे?
शिरा दिसत्यात. हे हे इथली इथली करंगळी जवळची शिरच आहे.
हे वे.
शिरा दुखत्यात.
हा,
उद्या उपीटा दुखणार आहे.
तू अलीकडे लय फालतू जोक करलास पुणे. दर्जा तुझा, दर्जा सुद्धा दर्जा खालावलाय, दर्जा खालावलाय तुझा. हे बघ, हे बघ, हे बघ, असं गोटा इकडं आला का वाटायला लागलाय.
ते ती सरू मावशी चोळत होती, मम्मीकडे गेलतो का नाही त्यावेळेला व्यवस्थित चोळत होती, तर आराम मिळत होता जरा.
हां,
खरं ते काय किती दिवस चोळून घेणार.
मग नाही, चोळून घ्यायला लागते रे, त्याशिवाय बरं होत नाही. मुरगाळ्याला पाय पहिलं मुरगाळाच काढायला लागतोय त्याला.
बघ ना तर उद्या डॉक्टरकडे जाऊन येऊ परत आणि एकदा.
पाय माझा असा मुरगळलेला गणेश.
तेच म्हणाले मी.
काय?
हां.
तू एकदा असा मुरगळ.
म्हणजे बरं होतंय काय? मग एक काम कर की जरासं खडाक खडाक करा काय जरासं.
कर की जरा, झालं तर लय बरं होईल.
काय? होय पुणे खडाक खडाक करा काय?
खडक खडक कर म्हणजे ते टडक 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 टडक.
अरे ती काय अडकवल्यास पुणे?
तेच दुपारी जरा हे उजेड येत होतं रे तोंडावर,
अरे त्याच्या मार त्याच्या.
तेवढंच अडकून इथे झोपलेलो मी.
ते पण चांगला ट्रान्सपरंट लावलेस की.
उजेड न आल्याशी म्हटलं.
लोक ओढणी अंगावर घेतात, ही खिडकीवर टाकायला. शाबास, जाऊ दे झाडून. नाही नाही पिल्या, तुझं होते का आज?
परीच परी कसं छोटस घर.
ए तुझं होते का आज?
काय
ते एक्सपायर होत नाही परी, ते नवीन घेतलेलं आहे.
झालंय?
हा झालंय.
अरे पण सगळंच खेळायला घेऊन इथं कपाटात काय ठेवणार आहेस काय?
मी काय म्हणतो, ते कपाटच ने जा, ते राहू दे घरात वस्तू ठेवायचं, सगळंच ने जा.
खरोखरच म्हणाले.
हा खरोखर.
हे आमच्या घरातले की नाही हे मिकी माऊस आहेत, हे दोन Mickey Mouse.
Tom and Jerry.
Tom and Jerry
Tom Jerry, Tom Jerry, Tom Jerry. नाही, मी टॉम आहे.
आणि जेरी कोण?
मी जेरी, मी छोट उंदीर.
अगो बाय गो, ए टॉम. अरे टॉम कितीही फुगला तरी
उंदीर हुशार असतंय खरं परी.
मी जेरी आहे.
मोठा होणार नाही टॉम.
मग मी जेरी.
टॉम कितीही फुगला तरी चार बरकड्याच त्याच्या. आणि ह्या आमच्या बरकडे पायाचं पाय आमच्या म्हणजे ह्या आमच्या पायाचं हाड जरी बघायला म्हटलं तरी घावत नाही.
हे आमच्या
हो नुसतं काय म्हणतात त्याला, मसल्स चांगलं टणा नसते, किलो नसते.
गणेश जरा माझं वर्कआउट घेत जा म्हणून सांगितले तुला.
अरे तू गावाचा वर्कआउट घेणारी बाई आणि तुझा वर्कआउट मी घेऊ? हां तुला पुणे कधी नाही ते मी तुला बाई म्हणलो बाई.
तुझी बायको सुस्त व्हायला लागल्या गावामध्ये. काय करायचं, सगळं सहन करायला पाहिजे बाबा. कुणाला सांगणार मी इन मिन तू आणि परी. परीला बिचारायला कुठं मध्ये घ्यायचं.
माने काय विचार करूया काय?
गाडी सगळी तिथेच येऊन थांबते आहे की नाही? उलट झोप की, पाठ दाबतो की जरा.
हे नाही रे, मला कंटाळा आलाय बघ पुणे.
असं करायचं, शोल्डर त्यांचं दाबतो की.
हे पहिला.
हे बघा, कोण कोणाचं कोण कोणाचं काय दुखायले आणि कोण काय करायलंय बघा.
हा हा हा. तुला तुला असं म्हणायचंय काय, कुणाला लागलं आणि कोण कोणाची सेवा करायला बघा असं म्हणायचं काय?
हा, तुम्ही सगळं कॅरेक्टर तुम्हीच बोलताय, मला तर काय बोलत नाही.
उलट झोप.
शोल्डर दाब पहिला, पाठबीट काय नको.
बाबा हळू.
अरे हात आहे का पहिलवानचा हात आहे
एवढं काय?
ओ बाबा, हळूहळू इकडे येशील.
ओ पिल्या, आता तुझ्या सकाळी बाबा दिसते का बघ, हे लागलं आपल्या हात हे करायला जरा इथं खाजळती जरा. अरे का डांबरी रोड आहे हो.
मम्मी, ए मम्मी, काटा चमचा आणि काटा चमचा खाजवायला.
असं करू काय?
हा हे बघ काटा चमचा म्हणाला
असं खाजवायला.
हा, एक चार.
म्हणजे काळा आहे तिथं पांढरा होती. बस बस, लय खाली जाऊ नकोस.
ए ए, अरे मारते रे मला आता.
अव्वा गणेश, अवघड आहे बरं का तुझं.
गुदगुला कुठे करायलास?
शांत दाबून घे.
मम्मी दाबण्यापेक्षा गुदगुलच करा लागल्या. मम्मी, अगं मशाच करायचं ग, गुदगुलेच चॅलेंज नाही आहे तुला.
परी, परी.
हम्म.
बरं, पलीकडे तबला पण आहे वाजव की. आपलं लागला काय तू पुणे. पिल्या, ये पिल्या.
बोला.
ये रे झोपायला.
थांबा की.
तुला रात्र आणि दिवस काय कळत नाही. रात्र झाली की वट वागळ होत असतो. ये इकडं, ये ये.
मी सगळ्यांचं रक्त प्यायच्या ऐवजी मी ज्यूस पितो.
ज्यू पितेस?
Juice, juice.
Juice पितेस होय? मला वाटलं ज्यू ये आणि काय भानगड आहे म्हटलं.
ज्यू म्हणजे काय?
बर बरं, ये रे बाबा, ये रे माझ्या वटवागुळा, ये झोपायला ये. आता रे वटवागुळाच का टायगर आहेस? हं? खाऊ सकाळी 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 पाव खा.